डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा फाडल्याप्रकरणी भाजपाने धुळ्यात आमदार जितेंद्र आव्हाडांना कुत्रा संबोधून केलं प्रतिमा दहन. आमदार जितेंद्र आव्हाडांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करीत शिवसेना शिंदे गटानेही जाळली आव्हाडांची प्रतिमा. एल एम सरदार उर्दू हायस्कूल परिसरात वाहतूक पोलीस व दामिनी पथक नियुक्त. नागरिकांच्या मागणीची डी एस पी धिवरेंकडून तात्काळ दखल. dhule शहरातील साई फार्माच्या बांधकामाची रेती रस्त्यातच पडून असल्यानं वाहनांना येण्या जाण्यास अडथळे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृतीविरोधात घोषणाबाजी करीत पोस्टरवर असलेलं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा फाडून विटंबना अवहेलना केल्याच्या निषेधार्थ भाजपा महानगर अध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, विधानसभा क्षेत्रप्रमुख अनुप अग्रवाल यांच्या नेतृत्वात धुळ्यात जोरदार आंदोलन करण्यात आलं. कुत्र्याच्या गळ्यात आमदार आव्हाड यांचा फोटो अडकवून त्यांच्या प्रतिमेला जोडे मारीत भाजपाने तीव्र आंदोलन केलं. जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. सतत वादग्रस्त बोलून आणि आक्षेपार्ह वर्तन करून चर्चेत राहणाऱ्या आमदार जितेंद्र आव्हाड यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा फाडून महामानवाचा घोर अपमान केला असल्याचा आरोप यावेळी महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांनी केला. शहरातील झाशी राणी पुतळ्यापासून सर्व पदाधिकारी कार्यकर्ते निषेधाच्या घोषणा देत आणि आमदार जितेंद्र आव्हाडांची प्रतिमा घातलेल्या कुत्र्यासह महाराणा प्रताप पुतळा चौकापर्यंत मोर्चा काढला. त्या ठिकाणी आमदार आव्हाडांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध करण्यात आला. त्यानंतर प्रतिमा जाळण्यात आली. आंदोलनात प्रदेश ओबीसी मोर्चा उपाध्यक्ष हिरामन गवळी, ज्येष्ठ नेते विजय पाच्छापूरकर, माजी महापौर चंदूबापू सोनार, प्रदीप करपे, माजी उपमहापौर कल्याणी अंपळकर, सरचिटणीस ओमप्रकाश खंडेलवाल, यशवंत येवलेकर, भाजयुमो जिल्हाध्यक्ष आकाश परदेशी, जिल्हा प्रवक्ते श्याम पाटील, उपाध्यक्ष संजय बोरसे, हेमंत मराठे, मुन्ना शितोळे, भगवान देवरे, अनिल थोरात, किशोर जाधव, सचिन शेवतकर, सूरज चौधरी, जयवंत वानखेडकर, जिल्हा सरचिटणीस सुनील कपिल, शरद चौधरी, तुषार भागवत, नगरसेवक संजय जाधव, दगडू बागुल, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष शिवाजीराव काकडे, आनंदा चौधरी, संतोष खंडेलवाल, शरद बिरारी, चंद्रकांत जावळे, सोशल मीडिया प्रमुख पवन जाजू, युवा मोर्चा सरचिटणीस पंकज धात्रक, दादा कोळी, पापा मगरे, मयूर कोळी, नरेश हिरे, शेखर कुलकर्णी, सुरेश बाळकर, सचिन पाटील, मंडल अध्यक्ष सुबोध पाटील, अरुण पवार, भिलेश खेडकर, राजेश बागुल, संजय पाटील, राजेश शहा, सुनीता सोनार, योगिता बागुल, मोहिनी धात्रक, सुनीता सोनार, उमा कोळवले, प्रमिला जाधव, आरती महाले, हिना मेवानी, अश्विनी सोनार, कार्यालय प्रमुख प्रकाश उबाळे, सहप्रसिद्धी प्रमुख अनिल सोनार, ॲडव्होकेट गोपाल चौधरी आदी मान्यवर या आंदोलनात सहभागी झाले होते.
उबाठाचा एक शोपीस रोज सकाळी बाहेर येतो, तसंच शरद पवार गटाचा एक शोपीस आव्हाड याला प्रसिद्धीची भूक असलेले हे दोघं रोज टी व्ही समोर यायचा प्रयत्न करतात आणि त्याच्यात घटनेचे शिल्पकार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं फोटो त्यांनी फाडलं. हे बघा, देवाची ताकद किती असते. शिक्षणाच्या धड्यांमध्ये मनुस्मृतीचे धडे असावे याचा निषेध करायला गेला आणि देवाने त्याची शिक्षा त्याला दिली. आणि आंबेडकरांचं, ज्यांनी या घटनेचे शिल्पकार आहेत, ज्यांनी भारताला दिशा दिली, अशा महान व्यक्तीचं फोटो त्यांनी फाडला. अशा आव्हाडांचा भारतीय जनता पार्टीतर्फे धिक्कार असो आणि त्यांचा मी जाहीर निषेध करतो.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या एक पिसाळलेला कुत्रा जैनुद्दीन याने ज्या पद्धतीने बाबासाहेब आंबेडकरांचा अप- अवमान केलेला आहे, या अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केला, प्रभू श्रीरामांचा अवमान केला, हा फक्त प्रसिद्धीसाठी हा कुत्रा अशा घटना करत असतो, याचा आम्ही तीव्र शब्दात जाहीर निषेध करत आहोत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. राजकीय प्रसिद्धीसाठी महाड येथे केलेल्या आंदोलनात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विटंबना करणारे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्याविरुद्ध देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा अशी मागणी करीत शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं घोषणाबाजी करीत आंदोलन करण्यात आलं. जिल्हाप्रमुख मनोज मोरे यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या संपर्क कार्यालयासमोर हे आंदोलन करण्यात आलं. महाड येथे झालेल्या आंदोलनादरम्यान राष्ट्रवादी congress पक्ष शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी अतिशय बेजबाबदार व उर्मटपणाने आवेशात येत बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला फाडून हवेत भिरकावून विटंबना केली. शालेय पाठ्यपुस्तकात मनुस्मृतीच्या श्लोकाचे समायोजन होण्याच्या मुद्द्यावर आव्हाडांनी महाड येथे आंदोलन केलं होतं. परंतु राज्याचे शालेय शिक्षण मंत्री माननीय दीपक केसरकर यांनी अशा कोणत्याही प्रकारचा श्लोक शालेय पाठ्यपुस्तकात समाविष्ट केला जाणार नाही अशी स्पष्टोक्ती देऊन देखील आव्हाडांना आपल्याला राजकीय स्टंटबाजीला आवर घालता आलेला नाही. राज्याचे शिक्षण विभागाचे जबाबदार मंत्र्यांनी या संदर्भात खुलासा केलेला असतानाही आंदोलन करण्याचा घातलेला घाट बघता आव्हाडांना जाणीवपूर्वक महाराष्ट्रात अराजकता, अशांतता पसरविण्यासाठी पुरस्कृत केलेले असल्याची शक्यता नाकारता येत नाही. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संपूर्ण महाराष्ट्राचं श्रद्धास्थान असल्यामुळे कुठेतरी या राज्यात दलित सवर्ण वाद निर्माण व्हावा किंबहुना दोन समूहांमध्ये जातीय प्रक्षोभ पेरला जावा असा हेतू राष्ट्रवादी congress शरद पवार पक्षाचा असावा अशी शंका निर्माण होते, असा आरोप देखील शिवसेनेच्या वतीनं करण्यात आला आहे. राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या या जाणीवपूर्वक केलेल्या कृत्याचं dhule जिल्हाप्रमुख मनोज मोरे, महानगर प्रमुख संजय वाल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर युवा सेनेच्या वतीनं जाहीर निषेध करण्यात आला. अशा या कृत्यांविरुद्ध कायद्यात तरतूद केल्याप्रमाणे गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी यावेळी दिलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे.
आंदोलनात जिल्हाप्रमुख मनोज मोरे, शहर प्रमुख संजय वाल्हे, युवा सेना जिल्हा प्रमुख मनोज कोळेकर, युवा सेना महानगर प्रमुख कल्पेश चव्हाण, अनिल गडरी, पंडित जगदाळे, विक्की ढिवरे, सागर खैरनार, उमेश वाघ, गोलू नागपुरे, गौतम चव्हाण, भटू मोरे, सचिन ठाकरे, अरुण मालचे, सोनू वाघ, ललित भावसार, यश गिरासे, तेजस बोरसे, वाल्मिक शिरसाट, अजय सावंत, रवींद्र शिंदे, निलेश काटे, शेखर बडगुजर, अजय पाटील, मनोज घोडके, भटू भोपे, अमोल शिंदे, तुषार सौंदाणे, सनी मोरे, सुयोग मोरे, हेमंत गंगावणे आदी सहभागी झाले होते.
राष्ट्रवादी congress पक्षाचे, शरदचंद्रजी पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड प्रत्येक वेळी काही ना काही महापुरुषांबद्दल बोलत असतात. कधी प्रभू श्रीरामांबद्दल, तर आता तर त्यांनी इतकी मोठी हद्द पार केली, एका आंदोलनापोटी किंवा कसल्या तरी हौसेपोटी त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा फाडली. परंतु या विषयावर शरदचंद्रजी पक्षाचे कुठलाही नेता आतापर्यंत बोलायला तयार नाही. जितेंद्र आव्हाड हे वेळोवेळी महापुरुषांचा अपमान करणारा महाराष्ट्रातला एक कलंकित नेता आहे. तरी पण या नेत्याचा युवा सेनेच्या वतीने, युवा सेना पूर्ण टीम तसेच जिल्हा प्रमुख मनोजभाऊ मोरे, महानगर प्रमुख यांच्या वतीने आम्ही संपूर्ण शिवसेना टीमच्या वतीने जितेंद्र आव्हाड यांचा निषेध करतो. परंतु जितेंद्र आव्हाड यांनी जर आपल्या शब्दाला आळा नाही घातला तर येणाऱ्या काळामध्ये जितेंद्र आव्हाड ज्या ठिकाणी दिसतील त्या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने त्यांच्या तोंडाला काळा फासण्यात येईल.
राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महाड येथे डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी एका आंदोलनाच्या स्थळी जी राजकीय हवेचापोटी जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा पाडली, त्यानिमित्त आम्ही इथे शिवसैनिक सर्व मनोज काका मोरे यांच्या आणि संजूभाऊ वाल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली जितेंद्र आव्हाड यांच्या निषेधासाठी इथे आम्ही युवा सेनेच्या वतीने आंदोलन केले आहे. जितेंद्र आव्हाड यांचा आम्ही जाहीर निषेध केलेला आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील देवपुरात ट्रक खाली सापडून अपघातात मरण पावलेल्या रोहित या तरुणाच्या मृत्यूनंतर या परिसरातील नागरिकांनी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांची भेट घेऊन अपघात स्थळाच्या परिसरात वाहतूक पोलिसांची नेमणूक करावी, तसेच एल एम सरदार हायस्कूल परिसरात दामिनी पथकाचं लक्ष असावं या दृष्टीने उपाययोजना करण्यात याव्या अशा मागण्या करण्यात आल्या. dhule शहरातील जुना mumbai आग्रा महामार्गालगत देवपुरात L M Sardar Urdu high school व ज्युनियर कॉलेज आहे. या ठिकाणी प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक वर्गाचे शिक्षण आणि विविध कोर्सेस शिकवले जातात. परिणामी शाळा महाविद्यालयात विद्यार्थ्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर असून सकाळी शाळा भरतेवेळी अकरा ते साडे अकरा वाजेदरम्यान आणि सायंकाळी पाच ते साडेपाच शाळेची सुट्टीदरम्यान मोठ्या प्रमाणावर वाहनांची वाहतुकीची वर्दळ असते. मोठ्या प्रमाणावर या काळात गर्दी होत असल्यानं वाहतुकीचा मोठा खोळंबा या ठिकाणी होतो. तरी वाहतूक सुरळीत राहावी यासाठी या ठिकाणी कायमस्वरूपी वाहतूक पोलीस कर्मचारी नियुक्त करण्यात यावेत, जेणेकरून भविष्यात कोणतेही अपघात होऊन अनर्थ घडणार नाही. तसेच शाळा महाविद्यालयात मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षण घेत असून मुलींची संख्या मोठी असल्यानं बऱ्याचदा टवाळखोर मुलांकडून परिसरात अप्रत्यक्ष संबंधित मुलींच्या छेडखानीचे प्रकार घडत असतात. तरी मुलींची सुरक्षितता लक्षात घेता परिसरात दामिनी पथक कार्यान्वित करून संबंधित वेळेत दामिनी पथकाचा महाविद्यालयावर नियमित वॉच असावा या मागणीचं निवेदन बुधवार दिनांक एकोणतीस मे रोजी माजी उपमहापौर हाजी इस्माईल पठाण व आवेश खान मुख्य संपादक सिटी चॅनल यांच्या नेतृत्वाखाली dhule जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना देण्यात आलं. यावेळी खलील अन्सारी, अमजद पठाण, मोहसिन पठाण, अफसर शेख, राजा शेख, इसाक मिर्झा व परिसरातील सुज्ञ नागरिक उपस्थित होते. पोलीस अधीक्षक धिवरे यांनी निवेदन देतेवेळी निवेदन करताना सांगितलं की उद्यापासून एल एम सरदार उर्दू हायस्कूलजवळ वाहतूक पोलीस कर्मचारी व दामिनी पथक कार्यरत असेल असं आश्वासन पोलीस अधीक्षकांनी निवेदन करताना दिलं. कर्तव्य तत्पर पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी लगेचच वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारी संबंधित ठिकाणी वाहतूक व्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी नियुक्त करण्याचे आदेश दिले. तसेच दामिनी पथकाला देखील एल एम सरदार हायस्कूल परिसरात नियमितपणे लक्ष देण्याच्या सूचना केल्या. दुसऱ्याच दिवशी तीस मे रोजी पोलीस अधीक्षकांच्या या आदेशाची अंमलबजावणी सुरू झाल्यानं या परिसरातील नागरिकांकडून समाधान व्यक्त केलं जात आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरातील गल्ली नंबर चार ते पाच नंबरच्या बोळीमध्ये साई फार्माचं बांधकाम सुरू असल्यानं या ठिकाणी पूर्ण रस्त्यात रेती व इतर साहित्य पडून असतं. यामुळे संपूर्ण रस्ता व्यापला जातो. या बोळीतून नागरिकांची वाहने ये जा करीत असतात. मात्र ही रेती पडूनच असल्यानं वाहनांचा मार्गच बंद झालाय. त्यामुळे मोटारसायकल व चारचाकी वाहनांना जाणं येणं शक्य होत नाही. या रस्त्यातील रेती बाजूला करून आम्हाला सहकार्य करावं अशी जितेंद्र तनेजा यांनी बऱ्याचदा विनंती केली, परंतु रेतीधारक व रेतीचे ट्रक या ठिकाणी खाली उतरून रस्त्यांमध्ये अडथळा निर्माण करतात. तरी साई फार्माच्या मालकांनी याची दखल घेऊन रस्ता रहदारीसाठी मोकळा राहील याची खबरदारी घ्यावी आणि सहकार्य करावं अशीही विनंती करण्यात आली आहे. यावेळी जितेंद्र तनेजा, नाना शिंपी, गिरीश पाटील, नरेश सोनार, आबा सोनार उपस्थित होते.
हे विनंती आहे, हे गल्ली नंबर चार व पाच ची बोल आहे. या साईडला स्वर्णकार भवन आहे, इकडे आपलं आहे ना चेतना डायनिंग हॉल मधीची बोर्ड आहे. गल्ली नंबर आणि चार चार आणि पाच ची बोर्ड आहे. इकडे हे साई फार्मावालेचं बांधकाम आहे ना चार महिन्यापासून चालू आहे, चार महिन्यापासून चालू आहे. हे सर्व ना दोन नंबरची रेती खडी इकडे डायरेक्ट सरका, इकडे ना डायरेक्ट दोन नंबरची रेती डायरेक्ट रात्रीमध्ये भरून देतात. गल्ली आहे ना दिवसभर बंद राहते, दिवसभर ही आमची गल्ली बंद राहते. आणि आमचे माणसं टू व्हीलर जातात ना, कोणी इकडे पडतं, बायांना त्रास आहे, घं-, घंटा गाडी येत नाही, घंटा गाडी येत नाही, काही कचरा सा गल्ली जाम झाली आहे. एकदा मा-, मी स्लिप होत होतं, बरं झालं माझा पाव सापडला इकडे आणि सलाई मला लागली. तर हे आम्हाला लिहून द्या, माणूस मेला तर त्याचा जबाबदार कोण? यांचे हे बघा, हे, हे शिकावरती आहे, याच्यावर जर माणूस असा पडला, हे तर इकडे पडले, आमचे माणूसच पडले इकडे, मग किती सहन करेल माणूस? तीन महिने झाले यांच्या बांधकामला, म्हणजे यांचं काम चालू ठेवायचं, आमचे धंदे बंद करायचे. बेटरमेंट भरलं तर बरं, तर थोडं थोडं भरा, थोडं थोडं उरणार, दिवसभर यांचे काम चालू. हे रेती उचलली पण जमीन आता आमची रोड आता तयार झाली साहेब, आमची रोड आता तयार झाली. आमची रोडची परिस्थिती बघा कशी आहे.
एक महिना झाला, दोन महिना झाला तर माणूस सहन करेल. तीन चार महिन्यापासून हे डोक्यावर पडलेत आमच्या. मग आम्ही आमच्या पोटावर हे काम करतील. बेटरमेंट भरला तर असं राहतं का? तुम्ही ट्रॅक्टर भरा ना, डंपर भरतायत ते रात्रभरमध्ये आणि दिवसभर खाली करतायत. स्लॅब राहतात तर पूर्ण दिवस गल्ली बंद राहते. म्हणजे गल्लीवाल्यांनी काम सोडून यांचे यांचे काम चालू आहेत का? असं थोडी राहतं साहेब. स्ट्रिक्ट ऍक्शन घ्या. हे काय दोन नंबरची रेती डायरेक्ट डंपर डंपर भरताय. आमची गल्लीमध्ये घंटा गाडी जायला पाहिजे, गल्ली ब्लॉक व्हायला नको. आमची फक्त एकच रिक्वेस्ट आहे, तुमचं काम चालू द्या, आमचं पोटावर मारू नका. आमचाही उद्योग आहे. माझे माणूस आहे ना, हा माणूस पडला होता असं गटान घेऊन आहे ना, माझा माणूस आहे ना टू व्हीलरवर जात होता माल सोडायला. आम्हाला भीती वाटते. आम्हाला लिहून द्या, माणूस मेला तर जबाबदार कोण? इकडे सलाय आहेत, याच्यावर पडला तर, याच्यावर पडला तर. उद्योग आज आहे ना, कोणी रिकामा नाहीये, कोणी रिकामा नाहीये, पण हे रिकामे काम करतायत ना सर, म्हणून आम्हाला त्रास आहे, म्हणून इकडे यावं लागलं. बोल रे गुड्डू.
नाव काय आपलं?
माझं नाव गुरु नानक मंडप, गल्ली नंबर चार, बालाजी मंदिरकडे, गुरु नानक मंडप.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.